निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Dr Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, रक्तातील साखर एकदम जास्त वाढवणारे, वेगाने वाढवणारे 10 अन्नपदार्थ कोणते आहेत ते आज आपण पाहू. याचं असं महत्त्व काय आहे की ही रक्तातली साखर का नाही जास्त वाढली पाहिजे आणि वाढली तर काय होतं, त्याचे दुष्परिणाम काय होतात, कोणत्या वेळेला हे वाढत असते, ते का वाढत असते साखर? कारण आपल्या शरीरामध्ये जे इन्सुलिन स्राव होत असतं, जे पॅनक्रियाज ग्रंथीपासून निघत असतं, ते साखर कंट्रोल करत असतं. परंतु त्याला जर त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त साखर आपण वरून दिली किंवा असे अन्नपदार्थ घेतले तर त्याच्यामुळं काय होतं, मग ती साखर जास्त वाढते, त्याच्या कंट्रोलच्या बाहेर जाते आणि शरीरामध्ये साखरेचं प्रमाण रक्तामध्ये जास्त वाढतं. ज्या व्यक्तींच्यामध्ये व्यायाम कमी असतो, आहार हा नियमबाह्य असतो, आरोग्यदायी आहार नसतो, त्या व्यक्तींच्या ह्याच्यामध्ये किंवा जे जेवणानंतर गोड खातात त्याची जी सवय असते, ज्यांची मानसिकता बिघडलेली असते किंवा ज्यांना अल्कोहोल किंवा टोबॅको अशा सवय असतात, तसंच ज्यांना झोप चांगली येत नाही, तसंच ज्यांचं वजन जास्त झालेलं आहे आणि ज्यांना पाणी कमी प्यायची सवय आहे, अशा व्यक्तींच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढलेलं जास्त दिसून येतं. म्हणून काय केलं पाहिजे, साखर कंट्रोल करण्याकरता तर याच्याकडे, ह्या घटकाकडे सगळ्या लक्ष दिलं पाहिजे. पण त्याच्या आधी आपण हे पाहिलं पाहिजे की साखर कुठले अन्नपदार्थ असतात जे अतिशय वेगानं साखर वाढवतात. याच्यामध्ये एक महत्त्वाची माहिती हे अन्नपदार्थ पाहण्याआधी की याच अन्नपदार्थामुळं का साखर वाढते, तर काय असतं की ग्लायसेमिक इंडेक्स म्हणून हा एक फॅक्टर आहे. याला काय म्हणतात की ज्या अन्नपदार्थामुळं खाल्ल्यामुळं लगेचच रक्तातली साखर लवकर जास्त वाढते त्या अन्नपदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे असं म्हणतात. मग असे जास्त ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ कमी घेतले पाहिजेत किंवा जवळजवळ नाही घेतले पाहिजेत. म्हणजे जे अन्नपदार्थ खाल्ल्यानंतर लगेचच साखर वाढते म्हणजे त्या पदार्थाचा तो ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे, तर असे पदार्थ घेऊ नये. मग आता हे कोणते कोणते पदार्थ आहेत की ज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे आणि जे साखर फास्ट वाढवतात, त्याच्यामध्ये नंबर 1 आहे जे धान्य असतात, म्हणजे तांदूळ आहे पांढऱ्या रंगाचे, ज्वारी आहे, गहू आहे, हे जे पांढऱ्या रंगाचे असतात हे चांगल्या प्रकारे साखर शरीरातली वाढवतात. त्याच्यामध्ये जर आपण ब्राऊन राईस घेतला तर तो त्यातल्या त्यात थोडासा फायद्याचा असतो, किंवा हातसडीचा तांदूळ जो म्हणतो तो थोडासा फायद्याचा असतो. त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे की पालेभाज्या वगैरे मिसळल्या पाहिजे.
पालेभाज्या याला जोडून जर घेतल्या तर त्याचं प्रमाण ग्लायसेमिक इंडेक्स कमी होईल थोडासा. काही जण काय करतात की भात कमी करतात आणि पोहे जास्त खातात किंवा चुरमुरे मुरमुरे जास्त खातात, तर हे पण त्याचंच स्वरूप आहे तांदळाचंच, म्हणून याचा पण ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो. म्हणून हे कधीतरी थोड्याफार प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे, नेहमीच्या जेवणामध्ये यांचा समावेश नाही केला पाहिजे. तसंच नंबर 2ला आहे मैदा आणि रवा याचे पदार्थ. मैद्याचे जे पदार्थ असतात, रव्याचे जे पदार्थ असतात, हे जे पिष्टमय पदार्थ असतात याच्यामुळं पण साखर शरीरातली लगेचच वाढत असते, यांचा पण ग्लायसेमिक इंडेक्स हा चांगला असतो. तिसरा आहे मका. मका हे कधीतरी खाण्याकरता, कुठल्या तरी स्वरूपानं खाण्याकरता, कशा तरी प्रकारे ती बरी आहे कधीतरी क्वचित वापरायला, परंतु मका जर सतत प्रमाणामध्ये किंवा जास्त प्रमाणात घेतली तर मकामुळं सुद्धा शरीरातील रक्ताचं प्रमाण वाढतं, कारण मकाचा सुद्धा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे. तसंच त्याच्यानंतर आहे बटाटा, रताळे, तसंच साबुदाणा. हे साबुदाणा, बटाटा, रताळे हे जे आहेत हे उपवासाचे पदार्थ म्हणून आपण वापरतो बऱ्याच वेळा. आता उपवासाचे पदार्थ म्हणल्यानंतर मग काय होतं, याच्यात आपण दुसरं काही खात नाही, म्हणजे हे जरा जास्त खाण्यात येतं आणि ह्यांचा ऑलरेडीच ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे, म्हणजे याच्यामध्ये साखर वाढवायची शक्ती जास्त आहे, मग त्या दिवशी साखर जास्त वाढली जाते शरीरात. म्हणून हे पण पदार्थ नियमित नाही खाल्ले पाहिजेत. उपवासाच्या दिवशी सुद्धा कमी प्रमाणामध्ये थोड्या थोड्या स्वरूपामध्ये हे खाल्ले पाहिजे. त्यानंतर फळांच्यामध्ये जे काही गोड फळं असतात, अतिशय चिकू असेल, केळी असेल, तर हे फळं किंवा अशा फळांचा काही रस केलेला, कारण जेव्हा फळांचा ज्यूस करतात त्या ज्यूसमध्ये तर आणखी दूध टाकलं जातं, साखर टाकली जाते, मग त्यांचा तर आणखी ग्लायसेमिक इंडेक्स जास्त वाढतो, तर हे नाही घेतलं पाहिजे. आणि कोणती फळं मग घेतली पाहिजेत की जी फळं खाताना तुम्हाला थोडी आंबूस लागतील किंवा आंबूस गोड लागतील आणि खाताना कर कर असा त्याचा आवाज येईल, फळं खाताना त्याचा आवाज कर कर असा आवाज दातांना चावताना येईल, अशी फळं खाण्यासाठी निवडली पाहिजे. आता साखर वाढवणारा याच्या पुढचा घटक आहे चहा, कॉफी. याच्यामध्ये कॅफिन जे असतं हे कॅफिन स्टिम्युलेट करतं बॉडीला आणि त्याचं पुन्हा काय होतं की आणखी याच्यामुळे साखर वाढण्यासाठी मदत होते. याच्या पुढचा सातवा घटक आहे की कोल्ड ड्रिंक्स किंवा एनर्जेटिक ड्रिंक्स म्हणून जे वापरतात, जे थंड पेय असतात, या थंड पेयामध्ये तर ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो, त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं, हे पण लगेचच साखर वाढवतात. नंतर आठवा घटक आहे फास्ट फूड्स किंवा आपण ज्याला म्हणतो जंक फूड्स.
बेकरीचे प्रॉडक्ट जे असतात अशा प्रकारे, म्हणजे ज्याच्यामध्ये की डबा बंद, पाकिट बंद साठवलेले पदार्थ, हे पदार्थसुद्धा रक्तातील साखर जास्त वाढवतात. यांचा आणखी दुष्परिणाम दुसरा असतो की याच्यामध्ये तेलाचं पण प्रमाण जास्त असतं, म्हणजे हे शरीरातील रक्तातील वाईट फिरणारी चरबीचे पण घटक वाढवतात आणि याला मीठसुद्धा लावलेलं असतं, म्हणजे याच्यामुळे मीठ पण प्रमाण वाढतं आणि रक्तदाब वाढायला पण मदत होते. तसंच म्हणजे रक्तदाब वाढणार, रक्तातले वाईट चरबी वाढणार, म्हणजे हे हृदयासाठी वाईट आहे, रक्तदाब वाढल्यामुळं आणि हे वाईट चरबी वाढल्यामुळं पण वाईट आहे आणि मेंदूसाठी पण हे वाईट आहे, म्हणून हे पदार्थ नाही घेतले पाहिजे. तसंच नववा घटक आहे चॉकलेट्स आणि आईस्क्रीम्स. हे चॉकलेट आणि आईस्क्रीममध्ये पण रक्तातली साखर वाढवायची ताकद जास्त असते, कारण चॉकलेटसुद्धा गोड असतात, आईस्क्रीमसुद्धा गोड असतं, म्हणजे हे घेतल्यानंतर पुन्हा रक्तातली साखर वाढते. तुम्ही म्हणाल मग आता हे तुम्ही सगळे नाव सांगताय म्हणजे आम्ही खाऊच नाहीत का? आपण याला पर्याय काय करतो की जर तुम्हाला घ्यायचंय तर खूप थोड्या स्वरूपामध्ये घ्या, कमी स्वरूपामध्ये घ्या आणि ते घेतल्यानंतर ते पचवायची, ते जिरवायच्या सारख्या ॲक्टिव्हिटी करा. सगळ्यात महत्त्वाचं, ते लगेचच संपून जाईल ती कॅलरीज, ती ऊर्जा, म्हणून त्या दिवशी थोडासा एक्स्ट्रा एफर्ट्स घ्या, शरीराला थोडासा व्यायाम वाढवा, थोडा ताण द्या शरीराला, हालचाली करा, म्हणजे काय होईल की ही घेतलेली जी ऊर्जा आहे ती थोडीशी वापरून जाईल आणि ती शिल्लक राहणार नाही, त्याची चरबीत रूपांतर होणार नाही. तसंच काही जणांना काय सवय असते की च्यवनप्राश किंवा गुलकंद हे किंवा हे खाण्याची सवय असते, याच्यामध्ये सुद्धा गोड असतं आणि हे गोड सुद्धा पुन्हा साखर वाढवतं. म्हणून काय होईल की याच्याने साखर पुन्हा शरीरातली वाढू लागली की पुन्हा दुष्परिणाम जे डायबिटीसचे होत असतात, शुगरचे होत असतात. म्हणजे तुम्हाला डायबिटीस झाला तर काय असतो, ते कंटिन्यू रक्तातली साखर वाढलेली असते, म्हणून त्याचे जास्त दुष्परिणाम होतात. परंतु जर काही वेळेला शुगर जास्त प्रमाणात वाढली आणि ती काही तासाकरता राहिली वाढलेली शुगर, तर ती सुद्धा कमी प्रमाणामध्ये का होईना पण तितके दुष्परिणाम शरीरावर करत असते. आणि हे जर वारंवार होत राहिलं तर त्याचे जास्त वाईट परिणाम होतात. आणि पहिला वाईट परिणाम असतो की तुमचं वजन वाढायला सुरुवात होतं, तुमचा रक्तदाब वाढायला सुरुवात होतो आणि याच्यामुळं तुमच्या हृदयाकडे धोका जायला, किडनी खराब व्हायला, लिव्हर खराब व्हायला, याच्यामुळं त्याचा म्हणजे हा परिणाम होतो. तसंच काही ठिकाणी जे मुरब्बा किंवा कॅन्डी म्हणतो आपण, हे वापरले जातात, याच्यामध्ये सुद्धा साखर टाकलेली असते. कारण प्रिझर्वेटिव्ह म्हणून कसं आहे, साखर, मीठ आणि तेल हे तीन प्रिझर्वेटिव्ह घटक म्हणून वापरतात. कुठं तेलाचं प्रमाण जास्त असेल, थोडं मिठाचं कमी असेल, काही ठिकाणी साखरेच जास्त असेल, मिठाचं हे कमी जास्त प्रमाण असेल, पण आपल्या शरीराला हे तीनही घटक, मी पुन्हा सांगतो, गोड पदार्थ ते साखरेचं स्वरूप असेल किंवा गुळाचं असेल, म्हणजे ते गोड. नंबर 2 आहे तेलकट, तुपकट कुठल्याही स्वरूपाचं, आणि नंबर 3 आहे मीठ.
खारट. म्हणजे हे तीन घटक अतिशय जास्त प्रमाणात शरीराला वाईट आहेत. खूप कमी प्रमाण पाहिजे यांचं आपल्या शरीरासाठी, म्हणजे शरीराची लवचिकता राहते, तुमचं वय अधिक वाढणार नाही, लवकर म्हातारपण येणार नाही, शरीराला त्वचेला सुरकुत्या पडणार नाही, तुमचं अंग एकदम मोकळं मोकळं फ्री राहील, जाम होणार नाही, हालचाली तुमच्या सहज सुलभ होतील, तुमचं सांधेदुखी सगळं तुमच्या पाठीमागं लागणार नाही. म्हणून हे तीन घटक अतिशय जपून वापरले पाहिजेत, म्हणजे गोड, तेलकट, तुपकट आणि मीठ. आपण हे वारंवार पुन्हा पुन्हा सांगत आहोत. या तिन्ही घटकांना चवीपुरतं आणि थोडंसं कमी प्रमाणात, अत्यल्प एकदम कमी प्रमाणामध्ये वापरलं पाहिजे, तर आपलं शरीर एकदम चांगल्या प्रकारे राहू शकतं. मग आता दुसरं म्हणजे महत्त्वाचं, मग खायचं काय? शरीराची सगळ्या कॅलरीज भागणार कशा? तर त्याला साधा पर्याय आहे की प्रोटीन्सचं प्रमाण जास्त घ्या. म्हणजे जे प्रथिने असतात त्याचं प्रमाण, म्हणजे द्विदल जे असतात त्या द्विदलचं प्रमाण जास्त घ्या, ज्या डाळी असतात त्याचं प्रमाण घ्या, मोड आलेले जे घटक असतात त्याचं प्रमाण घ्या. हे प्रमाण तुम्ही जास्त घेत राहिलात किंवा जे आंबूस किंवा आंबट असणारी जी फळं असतात ते जास्त प्रमाणात घ्या, किंवा जे फळभाज्या असतात, पालेभाज्या असतात यांचं प्रमाण जास्त घ्या. हे जर सगळं घेतलं, प्रथिने आणि हे फळं, फळभाज्या, पालेभाज्या आणि हे मोड आलेली कडधान्य, तर तुमचं आरोग्य चांगलं राहायला, रोगप्रतिकारशक्ती चांगली व्हायला काहीही अडचण येणार नाही, कुठलाही आजार तुमच्याकडे डुंकून सुद्धा पाहणार नाही. हे जे 10 पदार्थ आहेत आपण याच्यात चर्चा केली, त्यांच्यापासून थोडंसं दोन हात दूर राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे, ते खाल्लेच नाहीत पाहिजेत. आणि जर कधी खायचंच असेल तर अतिशय अत्यल्प एकदम कमी प्रमाणामध्ये ते खाल्ले पाहिजेत, म्हणजे आपल्या शरीराचा बचाव होईल, शरीर चांगल्या प्रकारे निरोगी ठेवायला आपल्याला मदत होईल. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि drramjawale channel जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला पैसे पडत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.